घाबरायचं काही कारणच नाही ऍक्टर काय कॅमेरा समोर. आम्ही एक ठीक कॅमेरा कॅमेरा पाठीमागची थोडस होते.
हा, रेडी.
सागर रेडी का?
सागर, त्यांनी फोकस करून ठेवल्या, तू अनफोकस मारशील बरं का.
नाही.
रेडी का? Take push rolling sound light कॅमेरा.
sound okay, थांबा, ब्लर होते.
तू काय झूम करून त्याचा दो दात घेतो काय? हा, झूम करून दात घेतो आराम पार माझा त्याचा डोळा दिसला मला त्याचा.
<laughs> झुम जायला का घेतलं? कुठे घेतली का झुम?
हा कॅमेरा. किसनराव नीट घे बरं का. सागर, तू करतोय काय? आम्हाला इथं रेड एक्स, तू करतोय काय?
फोकस बसा.
बघ की डायरेक्ट 3x ने घेतले तात्या.
RTC टाकतात.
काय झालं?
कुचकुटून येते.
आर्टिंग तापली का?
<laughs>
काय म्हणला तो? सागर नीट घे. तू करायचं असेल हे कल्या कॅमेरा सारख्या सेटिंग त्यांनी करून ठेवल्यात आहे.
ते
नाही नाही,
हे नाही नाही, ठीक
झालं.
आहे सेटिंग.
आहे, काय अडचण नाही. स्क्रू बी केलाय ना, आवड आहे खालचा तो ही होते प्लेट हलते.
पाना देऊ का?
नाही, त्याच्यावरची त्याच्यावरची.
ही वाली का?
हा.
शंभू नीट बस की.
हां, चला रेडी.
तसला काय खेकडा खाल्ल्यावानी.
हां, रेडी. ॲक्शन.
नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र बनसोडे, राजेंद्र बनसोडे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
ते कसं आहे माहिती का?
<laughs>
एखाद्या आपण एखादी मयत झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी कशी शोकांत, तर आज या ठिकाणी या परिवारात असं असं तुम्ही त्या टाईप मध्ये नको आपल्याला, एकदम energy full.
फ्लो मध्ये घेऊ, एनर्जेबल.
So hello guys, welcome back to my something channel and आज आपल्या बरोबर आहेत हे आणि आजचा खास विशेष एपिसोड होणार आहे किंवा आज तुम्हाला खास इंटरव्ह्यू बघायला भेटणार आहे, ते म्हणजे पांडुरंग वाघमारे. थोडस स्माइली वगैरे असं करा थोडस.
तुम्ही टेन्शन मध्ये दिसताय सर.
नाही
टेन्शन म्हणजे म्हणजे मी पहिल्यांदाच बोलतोय ना, थोडंसं तुमची जी एनर्जी आहे ती एनर्जी मलाच असेल असं नाही.
नाही का?
तुम्ही ज्या एनर्जी मध्ये आता मला कळालं मला तुम्हाला काय म्हणायचं आहे, ज्या एनर्जी तुम्ही बोलताय पहिल्या टाइम मध्ये ते मला जमणारच नाही तसं ते.
नाही नाही नाही. हा हा, हळूहळू नाही पण तुम्ही सवय लावून घ्या, मग ते बेटर राहील.
हा. येतो.
हा, कारण कॅमेऱ्याच्या मागणं पुढं बोलतोय कोणतीच कळणार नाही.
हां हां.
ऍक्च्युली ह्याचा ओनर ऍडमिन कोण आहे.
हम्म.
हा, सो that's. हा, रेडी
ओके.
हम्म.
रेडी.
ॲक्शन.
तर नमस्कार मित्रांनो, आज मी पहिल्या प्रथमच राजेंद्र बनसोडे ऑफिशियल या चॅनलवरती समोर येतोय. माझं मीच राजेंद्र बनसोडे म्हणून बऱ्याच जणांच्या मुलाखती आतापर्यंत घेतलेल्या आणि बऱ्याच दिवसात मी अशा व्यक्तीला भेटतो की तुम्ही बघितलं असाल तुम्ही किंवा ओळखत असाल, अशा व्यक्तिमत्वाला मी आज भेटतो की अख्ख्या महाराष्ट्राला खळखळून हसवणारं, तसं रडवणारं किंवा अनेक अंगानं व्यक्त होणारं, वेगवेगळ्या विषयांना धरून समोर येणारं असं व्यक्तिमत्वाला आज मी आपल्यासमोर घेऊन येतोय.
वेगवेगळं वेगवेगळं. हां. हम्म. हम्म.
तर पाहूया, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया.
ओके, नक्कीच. सर्वप्रथम मी धन्यवाद म्हणतो सरांना, गणेश सरांना, सॉरी, गणेश तुमचे मित्र, राजेंद्र सरांना, की त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी बारामतीला आले त्यांच्या गावाहून इतक्या लांबून आमची मुलाखत घेण्यासाठी.
राजेंद्र. हां.
आणि फर्स्ट टाइम ते कॅमेरासमोर ऍक्ट करतायत किंवा येत आहेत, त्याच्यामुळे ते थोडंसं जमलिंग होतंय. कारण याच्या पाठीमागे जेवढे पण तुम्ही मुलाखती बघितला, त्या कॅमेराच्या पाठीमागे राहून ते ऍक्टिंग करत होते. आज पहिल्यांदाच कॅमेरा समोर येऊन ते बोलतायत, ते फक्त माझ्यामुळे, कारण मी त्यांना खूप फोर्स केला की सर तुम्ही असं समोरासमोर बसून मुलाखत घ्या, ते छान वाटेल. आणि ऍक्च्युली चॅनलचा ओनर, मेंबर, ऍडमिन कोण आहे ते समजेल.
येस.
हा, तर आज बघूया, छान छान आपण गप्पा मारूया राजेंद्र सरांबरोबर. बघूया काय काय प्रश्न विचारतायत.
ठीक आहे. आता काय माझ्या ह्या कार्यक्रमाचं नावच आहे की गुप्तगू. गुप्तगू म्हणजे काय तर हां, मला येस.
गुप्तगु रहस्यमय, तुमचं जे काय दडलेलं आहे पडद्यामागं ते आम्हाला सांगावे आमच्या ऑडियन्सला.
तर माझा नेहमी हा प्रयत्न असतो की ज्यांच्याकडं मी जातो तर त्यांना मी बोलतं करण्याचा प्रयत्न करतो की जे की आता तुम्ही ॲक्टिंग क्षेत्रात काम करता किंवा मग इतर मंडळी असतील, मी त्या सर्व पद्धतीने मी बोलतं करण्याचा प्रयत्न करतो. तर थोडंसं आता सुरुवात करतो की ह्याच्यापासून की तुम्ही ह्याकडं ह्या क्षेत्रात कसे आले, कसे वळले, म्हणजे तुम्हाला तुम्ही याचं शिक्षण घेतलं होतं का कुठं, का तुम्हाला कोणी सांगितलं की बाबा असं असं आहे, तुम्ही सुरुवात कशी केली नेमकी?
ऍक्च्युली विषय असा आहे की पहिल्यापासूनच प्रत्येक व्यक्तीच्या अंगामध्ये एक कलाकार दडलेला असतो आणि तो कलाकार कधी पण बाहेर निघतो. मग त्याला वयाची लिमिट नसते, म्हातारपणी निघतो आणि लहानपणी निघतो. तसा माझा लहानपणापासून कलाकार अंगातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता. आणि 2009 पासून जेवढे पण मी पिक्चर बघायचो त्यावेळेस मला असं वाटायचं की पिक्चर बघितला, फॉर एक्झाम्पल शाहरुख खानचा बघितला की मी त्या शाहरुख खानच्या जागेवर मी स्वतःला ठेवायचो, ही माझी स्टोरी चालू आहे. मी स्वतःला हिरो समजायचो. सनी देओलचा मी सनी देओल, मीच सनी देओल आहे, सलमान खान मीच सलमान खान आहे. प्रत्येक याचं सगळ्यांचं असंच असतं. आणि मला प्रत्येक हिरो आवडत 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 गेले आणि मग मी त्यांची ऍक्टिंग करायला शिकलो. ऍक्टिंग करता करता मला त्यांचा आवाज काढायला यायला लागला आणि मग आवाज काढता काढता माझा आतला ऍक्टर्स बाहेर आला. आणि आफ्टर दॅन मग मी माझ्या मित्रांनी वगैरे सांगितलं हे सगळ्या गोष्टी करतो तर युट्यूबवरती टाका. आणि युट्यूबवरती टाकून हळूहळू ग्रोथ भेटून आज इथपर्यंत पोहोचलोय.
अच्छा, मी तो कोणता क्षण होता की तुम्हाला बाबा तुम्हाला स्वतःला वाटलं बाबा आपण काहीतरी ही प्रत्येकच्या अंगात काही ना काहीतरी किडा असतो एक असा, की म्हणजे काय असू शकतो ते, जसं की आता तुम्हाला वाटत होतं की हां,
एखाद्याला ऍक्टिंग करावं असे वाटत असेल, एखाद्याला आवाज काढावा असं वाटत असेल, एखाद्याला चित्र काढावं असं वाटत, म्हणजे प्रत्येक काय ना काय कलागुण, नाचायचं असेल, डान्स वगैरे किंवा गाणे म्हणायचं.
येस, काय पण असतं ते. हां, तसं तुम्हाला
हा,
ऍक्टिंगचं हे होतं, मग तुम्हाला तुम्ही अशा पद्धतीचं काय होतं का त्या तुमच्या अवतीभोवती वातावरण बाबा?
त्यावेळेस सैराट पिक्चर नुकताच चालू होता शूटिंग, 2014-15ची गोष्ट आहे.
हां.
शूट चालू होतं आणि आमच्या गावातच झालं ते शूट. मी मूळ गाव माझं पोपळस, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, आणि जेऊर गाव आहे जवळच 4-5 किलोमीटर अंतर होते. ते नागराज अण्णांचं गाव आहे. नागराज अण्णांचं गाव असल्यामुळे त्यांनी बऱ्यापैकी कलाकार तिथले आसपासमधलेच घेतले होते आणि त्यातला जो आर्चीचा भाऊ होता तो आमच्याच गावातला होता. त्याचं नाव आहे सूरज पवार. सूरज पवार ना रे? सूरज, हा, सूरज पवार.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि नागराज अण्णांनी त्याला लहानपणीच फॅन्ड्रीच्या वेळेस घेऊन गेले होते. 2007ला मला चांगलंच आठवतंय, मी तिथं मराठी शाळेतच होतो.
पिस्तुल्या नावाची फिल्म होती त्यावेळेस.
पिस्तुल्या, पिस्तुल्या, हा सॉरी, पिस्तुल्या नावाची फिल्म होती त्यावेळेस. पण तेव्हापासूनच मला आवड निर्माण झाली आणि नंतर सैराटच्या वेळेस आणि ज्यावेळेस आवाज मला यायला लागले वेगवेगळे, त्यावेळेस आता माझ्यामध्ये जी कला आहे ती चार लोकांनी सांगितल्याशिवाय मला नाही कळणार.
बरोबर. हां हां.
समजा तुम्ही म्हणला अरे हे तुला येतंय आणि चांगलं करतोय, तर मग मला वाटणार अरे हा हे मला येतंय. पण एकट्यानेच ऐकायचं आणि एकट्यानेच आवाज काढायचा आणि एकट्यानेच जज करायचं ते नाही ना.
हं,
मग मी आवाज काढायचो मित्रांमध्ये बसल्यावरती आणि मग सांगायचे भारी काढतोय. मग अशाच गोष्टी करत करत मी एकदा सनी देओलचा एक डायलॉग फेमस झाला होता जीत पिक्चर मधला, काजल तुम सिर्फ मेरे हो.
हं, हं, हं,
आणि मग मी ते आवाज काढण्याचा प्रयत्न केला. मित्र बसले होते 4-5 समोर, मग मी पण आवाज काढला. मी म्हटलं काजल काजल तुम सिर्फ मेरी हो और किसी की नहीं हो सकती. हम दोनों के बीच अगर कोई आया समझो मर गया काजल. ओए सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा. असं सनी देओलचे जे काही डायलॉग्स आहेत ते असं मिक्सअप करायचो आणि मी बोलायचो, तर ऑडियन्सला मित्रांना आवडलं.
हं.
मग नंतर निळू फुलेचा आवाज, दादा कोंडकेचा आवाज, बरेच आवाज शिकलो. आणि मग मला त्या मित्रांनी सांगितलं की हे तू युट्यूबला टाक.
हे कुठं करायचं तुम्ही?
हे गावाकडे करायचो. त्यावेळेस माझ्याकडनं मोबाईल होता न माईक होता न जास्त नॉलेज होतं ना युट्यूब काय असतं हे माहीत नव्हतं, म्हणजे बऱ्याच काय गोष्टी माहीत नव्हत्या.
हं. कुठं म्हणजे कुठल्या ठिकाणी? मग तुम्ही घरी करायचे का म्हणजे कोणा शाळेत असं कोणी कुठल्या ठिकाणी ते ठिकाण कोणतं असायचं?
हा, त्याच्यातले पण बरेच किस्से असे घडले की मी आवाज काढायला प्रॅक्टिस करायला मी घरामध्ये काढत नव्हतो. का?
हं,
घरात जर ओरडलं ना ओय, घरातली होय, बाहेर होय <laughs> अशी म्हणायची.
हं,
मग मी जायचो रानामध्ये आवाज काढायला. एकदा रानामध्ये आवाज काढत असताना लिंबाच्या झाडाखाली चालला होता माझा अमरीश पुरीचा, सनी देओलचा ओरडणारे आवाज, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद. बाया खुरपत होत्या, खुरप घेऊन माग माझ्या. अशा काही गोष्टी झाल्या. एकदा मग रानात प्रॉब्लेम झाला म्हणून घराच्या पाठीमागं शाळा आहे, शाळेपाशी गेलो आवाज काढायला.
हम्म.
तिथं सनी देओलचा, सनी देओल मित्र म्हणले ना, आवाज चांगला आहे तुझा सनी देओलचा, अजून प्रॅक्टिस. ओय कातिया बाई तुम्ही नाही छोडूंगा, ओय काजल. एक बाय संडासला चालली होती, डबा टाकून पळून गेली, नवऱ्याला घेऊन आली. आणि जोक नाही सांगत, हे खरंच सांगतोय यार. खरंच झालं हे सांगतोय. बाय नवऱ्याला नवरा काठी घेऊन आला, कोण आहे रे? ओय कातिया पांड्या तू तुझ्या आईला बायकोच माझं हिथं निघतो का नाही तिथून. मग हे अशा काही बऱ्याच गोष्टी झाल्या. काय लोक म्हणायचे येड लागले याला, येड होत असतं.
हं.
पण आमचं दाजी म्हणायचं ही येड तर होईल नाही तर सुधरल तरी.
अच्छा.
पण तुमच्यासारख्यांच्या आणि ऑडियन्सच्या आशीर्वादाने आणि मित्रांच्या सहाय्याने मी सुधारलो.
ही कधीची गोष्ट आहे ही सुरुवात म्हणजे?
ही सुरुवात 2000 बघा 13-14ची सालची आहे.
बरं.
हा, आणि मग आवाज काढत काढत मग कॉलेजमध्ये माहीत झालं मी असले कांड करतोय. मला घेतलं त्या मुख्याध्यापकाने बोलून घेतलं, हे आपलं शिक्षकाने बोलून घेतलं आणि मला म्हणला काढ आवाज. असं काहीतरी कार्यक्रम चालू होता हॉलमध्ये, सगळे 100 विद्यार्थी, आणि मला म्हणला काढ आवाज.
हं.
नुकतं नाना पाटेकरचा आवाज शिकत होतो आणि मला आता जसं तुम्हाला लाज वाटली कॅमेरा समोर किंवा भीती वाटली, त्याच टाईपमध्ये मी एवढ्या पोरांसमोर समोर माईकवरती जाऊन मला भीती वाटली.
हं.
सरांना म्हणलं नको सर, नको सर, नाही काढ काढ, नको सर, अरे काढ काय नाही होत, आपलीच पोर आहे तर नको सर. केलं स्टेजवर उभा, दिला हातात माईक. मला राग आलता एक तर, नको म्हणलं तर ह्याने स्टेजवर ओढलंय.
बरं.
नेमकाच सगळे कोणाचा आवाज, नाना पाटेकरचा, काढतो लगेच. तेवढ्यात मुख्याध्यापक दरवाज्यातनं यायला आणि मी ना आवाज काढायला गाठ पडली. आ गई हिजड़े की औलाद, आ गई मेरी मौत का तमाशा देखने के लिए, क्या है कुछ नहीं. हाँ, कलम वाली बाई सही कहती थी, कौन सुना उसकी बात को, ये हरामखोर. हाँ, आ, आ. सर म्हणलं बस खाली. आणि सुटल्यावर भेट म्हणलं ऑफिस मध्ये. आधीच सांगत होतो कशाला जग मारले.
हे नेमकं नाना पाटेकरचा डायलॉग गेला आणि मुख्याध्यापक समोर याला गाठ पडली ती.
मुख्याध्यापक म्हणजे असे किस्से घडल्यात. तुम्हाला वाटलं मी जोक सांगतोय, पण जोकच घडल्यात लाईफ मध्ये. असे बरेच इन्सिडेंट आहेत हसण्यासारखे आहेत आणि त्या गोष्टीतून मी बरेच काही शिकलो. आता जवळजवळ.